नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालचा घडलेला प्रकार तुम्ही सगळ्यांनी वारंवार मीडिया चॅनल्सवर बघितला असेल, त्याचे क्लिप्स बघितले असतील आणि त्यात असं दिसतंय की दोन चार गुंड निखिल वागळे, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत महाराष्ट्रातले, त्यांच्या गाडीवर हल्ला करतायत. आता हे प्रकरण मीडियाने त्यांच्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे. हे का झालं असेल हे देखील कळलेलं आहे, पण नक्की ते गुंड कोणाचे होते हा देखील प्रश्न आहे. आणि या निमित्ताने मी सांगू इच्छितो की निखिल वागळे यांचे अच्छे दिन सुरू झाले. अच्छे दिन कसे काय सुरू झाले? आता तुम्ही म्हणाल गाडी फोडली त्यांची, त्यांच्या जीवाला धोका होता. म्हणजे निखिल वागळे यांनी नंतर NirbhayBano ज्या कार्यक्रमात हे देखील सांगितलं, ज्या कार्यक्रमावरून हा गोंधळ होता त्यात हे देखील सांगितलं की आपुले मरण मी पाहिले डोळा, म्हणजे मरण माझ्यासमोर उभं होतं. खरं तर त्या चार पाच गुंडांच्या हातात कुठल्याही प्रकारचं शस्त्र नव्हतं, हे तुम्ही बघितलं असेल त्या क्लिपमध्ये. हा गाड्या फोडण्यात आला आहे. तसंच त्या गुंडांकडे कुठल्याही प्रकारच्या एखाद्या पक्षाचा झेंडा नव्हता आणि तरी देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर सरळ सरळ आरोप केला जात आहे. आता DevendraFaDanvis यांनी सांगितलंय की तपास सुरू आहे, सगळ्यांची ओळख पटवली जाईल, सीसीटीव्ही फुटेज आहेत आणि कारवाई होईल. अच्छे दिन कसे काय आले याच्यामध्ये? निखिल वागळेंबद्दल त्यांचा इतिहास मी वेगळा सांगायची गरज नाही. एक फटकळ माणूस, प्रचंड अहंकारी, मी म्हणतो तेच खरं, म्हणजे मले वाहा फुले वाहा अशा डाव्या पुरोगामी विचारसरणीचे निखिल वागळे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्यावर आत्तापर्यंत सात वेळा हल्ला झाला आहे, म्हणजे विविध संघटना किंवा पक्षांच्या लोकांकडून यांच्यावर हल्ला झाला आहे. तुम्हाला या सगळ्या घटना सविस्तर ते सांगतीलच. एकाच माणसावर असं का होतं, एकाच माणसाबाबत? आणि काल ज्यावेळेला निखिल वागळे यांच्या विरोधी प्रदर्शन चाललं होतं त्यावेळी मला एक घटना आठवली अर्णव गोस्वामी बाबतची. जेव्हा तुमचं लाडकं आघाडीचं सरकार होतं, कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं, त्यावेळी तुम्हाला माहिती आहे की सचिन वाझे हे हातामध्ये मशीन गन घेऊन, होय हातामध्ये मशीन गन घेऊन अटक करायला गेले होते. आणि त्यावेळी कारण काय होतं? कारण जरी दुसरं सांगितलं गेलं असलं तरी खरं कारण हेच होतं की उद्धव ठाकरेंवर त्यांनी अपशब्द वापरले होते. त्यावेळी दिशा सालियान आणि सुशांत सिंह राजपूत यांच्या मृत्यूसंदर्भात आरोप केले होते आणि त्या आरोपांना प्रत्युत्तर म्हणून कुटुंब प्रमुखांनी सचिन वाझे यांना पकडायला सचिन वाझे यांना पाठवलं होतं अर्णवला पकडायला. अर्थात अर्णवची आणि निखिल वागळेंची तुलना होत नाही. अर्णव अतिशय प्रसिद्ध सुप्रसिद्ध देशभक्त असे पत्रकार आहेत.
निखिल वागळेंवर हा जो प्रसंग घडलेला आहे तो का घडला याचं त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. पण मी अच्छे दिन आले असं का म्हणतोय? हो, याचं कारण आहे. याचं कारण असं आहे की ह्या निर्भय बनोच्या सभा गेल्या वर्षभरापासून सुरू आहेत किंवा त्याच्या आधीपासून किरकोळ झाल्या आहेत. त्यांना काही प्रसिद्धी मिळत नव्हती. म्हणजे दोन तीन वेळा तर तिथे त्या सभेला कोणी उपस्थितही नव्हते. किरकोळ त्यांच्या आसपासचे लोक उपस्थित होते, मित्र नातलग असतील, जवळचे स्नेही, चिंतक. आणि ही सभा जी काल होणार होती तिचं वातावरण तापवलं गेलं होतं आधीच. निखिल वागळे यांनी पंतप्रधान NarendraModi यांच्याविषयी जे अपशब्द वापरले ते मी इथे उच्चारू उच्चारणार नाहीये, ते शब्द उच्चारू इच्छितही नाहीये. पण प्रत्येक ज्येष्ठ नेत्यावर टीका करणारे निखिल वागळे हे कुठल्या विचारसरणीचे आहेत हे मी वेगळ्या नव्याने सांगायची गरज नाहीये. मला आश्चर्य वाटतंय की कार्यक्रमाच्या पत्रिकेत नाव नसताना, होय पत्रिकेत नाव नसताना RohitPawar तेथे कसे काय उपस्थित होते? पत्रिकेत नाव नव्हतं, मग हे आयत्या वेळी अचानक कसे आले? तर जे सभेच्या आधी नाट्य झालं, म्हणजे राष्ट्र सेवा दलाच्या सभागृहाबाहेर तिथे जमले होते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, निखिल वागळे यांच्या विरोधात किंवा निर्भय बनो या सभेविरोधातच एकंदरीत वातावरण तापलं होतं. त्यावेळी वागळेंना असीम सरोदे यांच्याच घरी थांबवून ठेवलं होतं, स्थानबद्ध केलं नव्हतं किंवा अटकही केली नव्हती, थांबवून ठेवलं होतं त्यांना. आणि बराच वेळ तो गोंधळ घातला. त्या काळात रोहित पवारांशी काही कॉन्टॅक्ट झाला का? माझा पहिला प्रश्न. त्या काळात या लोकांनी मदती करता निर्भय बनोच्या सदस्यांनी, त्याच्यात ॲडव्होकेट असीम सरोदे पण आहेत, विश्वंभर चौधरी पण आहेत, निखिल वागळे आहेतच, या लोकांनी मदती करता RohitPawar यांची त्यांना फोन केला होता का? कारण RohitPawar कसे काय आयत्यावेळी सभेला उपस्थित होते? त्यानंतर ही जी घटना घडली, या घटनेनंतर JitendraAavhad यांची प्रतिक्रिया महत्वाची आहे. त्यांनी सांगितलं की आता महाराष्ट्रभर निर्भय बनोच्या सभा होतील आणि त्या सभेला आता तुम्हाला JitendraAavhad बघायला मिळतील, RohitPawar बघायला मिळतील आणि जमलंच तर ठाकरे गटातले लोकही बघायला मिळतील. म्हणजे कसंही करून कसंही करून NarendraModi आणि युती सरकारवर टीका करण्यासाठी लोक गोळा करायचे आहेत, नवीन काहीतरी कारण पाहिजे आणि ते कारण मिळालेलं आहे. आता अच्छे दिन कसे काय सुरू झाले तुम्ही बघा की अनेक चॅनल्समधून वागळे यांना काढण्यात आलंय. मी हकलून देण्यात आलंय असं नाही म्हणणार, काढण्यात आलंय. त्यांचे काही व्यक्तिगत मतभेद झाले असतील, त्यांच्या स्वभावामुळे झाले असतील, तर त्यांना काढण्यात आलेले आणि त्यांनी स्वतःचा आता एक यूट्यूब चॅनल देखील सुरू केलंय. ते कुठेच नोकरी करताना दिसत नाहीत, म्हणजे मला तरी कुठल्या विशिष्ट चॅनलवर दिसले नाही ते नियमित. तर अशा वागळेंचे बुरे दिन होते.
ते कुठल्याही चॅनलचे पत्रकार म्हणून स्थिरावू शकत नव्हते. प्रत्येक चॅनलची वेगळी स्ट्रॅटेजी असते, त्यानुसार ते स्थिरावले नव्हते. मात्र यानंतर यानंतर आता त्यांच्या भरपूर सभा होतील, त्यांना भरपूर मानधनही मिळेल त्या सभेसाठी. केवळ NarendraModi, देवेंद्र फडणवीस, EknathShinde, अजितदादा पवार यांच्यावर टीका करण्यासाठी. पुन्हा एकदा रोहित पवारांचा मुद्दा की RohitPawar हे शरद पवारांचे अर्क आहेत असं मी म्हणतो. अर्क आहेत कारण अतिशय लहान वयात त्यांना ईडी चौकशीला सामोरं जावं लागलं आहे, अतिशय लहान वयात, आणि ते खरे शरद पवार यांचे वारसदार आहे असं मी म्हणतो. याचं अजून एक कारण आहे की शरद पवारांमध्ये जो धूर्तपणा आहे, जो मुरब्बीपणा आहे किंवा सत्तेसाठी ते काय काय करू शकतात तो आपण अंदाजही बांधू शकतील शकत नाही, असा जो त्यांचा एक स्वभाव आहे, कुटील म्हणूयात आपण त्याला, तो रोहित पवारांमध्ये पुरेपूर भरलाय. आणि RohitPawar तिथे उपस्थित होते याचा अर्थ असाच आहे, कशावरून ते गुंड भारतीय जनता पार्टीचेच होते, कारण त्यांच्या हातात कुठलेही बॅनर नव्हते, कुठलेही झेंडे नव्हते, कुठलाही बॅच नव्हता, आपण बघू शकता ते. तर निखिल वागळेंचे अच्छे दिन या निमित्ताने सुरू झाले आहेत की त्यांना आता महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळणार आहे. तसे प्रसिद्ध आहेतच, प्रसिद्ध कुप्रसिद्ध, तर्क कुतर्क, कुतर्क देण्याबाबतीत निखिल बाब वागळे अतिशय हुशार आहेत. ते समोरच्याचं म्हणणं कुतर्काने उत्तमपणे खोडून टाकू शकतात. आता मध्यंतरी आंबेडकरवादी देखील त्यांच्यावर चिडले होते, कारण त्यांनी PrakashAmbedkar यांच्या सभांना असणारी उपस्थिती आणि त्यांचं हेलिकॉप्टरने जाणं काढलं होतं. तेव्हा त्यांनी सरळ सरळ आरोपच केला होता की प्रकाश आंबेडकरांना कोण पैसे पुरवते, किंवा त्यांना हेच म्हणायचं होतं की भारतीय जनता पार्टीचेच बी टी म्हणून प्रकाश आंबेडकरांना पैसे पुरवले जात आहेत. वाचले खरं तर आंबेडकरवाद्यांच्या नादी लागले, त्याच वेळा त्यांना योग्य पद्धतीने समज देण्यात आली आहे आंबेडकरवादी समर्थकांकडून, पण तरी देखील म्हणतात ना त्याचा येळकोट जाईना. आणि हा प्रयोग जो झालेला आहे अच्छे दिनचा, अतिशय रंगवून काल सांगितलं गेलं असेल की कसं फॅसिस्ट वातावरण आहे, कशी हुकुमशाही आहे, आम्ही कोणाविरुद्ध कसे बोलत नाही. पण हे लोक विसरले. आता जे जे वागळ्यांची बाजू घेतील ते की तुम्ही देखील तुम्ही असंच केलं होतं, तुम्ही सचिन वाजेला पाठवलं होतं अर्णवला पकडायला आणि अर्णवला जेलमध्ये देखील टाकलं होतं. तेवढं काही गंभीर प्रकरण झालेलं नाही. हे तर मशीन गन घेऊन गेले होते, म्हणजे त्याचा गेम करण्याचा डाव होता. इथे तसं काही नाही, फुटकळ दोन चार लोक दिसत आहेत गाडीची तोडफोड करताना. आता हे प्रकरण तुमच्यापर्यंत अतिशय रंगवून सांगितलं जाईल, तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जाईल. देवेंद्र फडणवीस उत्कृष्ट गृहमंत्री आहेत, याबद्दल आमचा विश्वास आहे. आता त्यांनी कालच सांगितलं की गाडीखाली श्वान आलं तरी फडणवीसांवर जबाबदारी टाकली जाईल किंवा त्यांचं नाव घेतलं जाईल, राजीनामा मागितला जाईल. ज्यावेळी खारघर, ज्यावेळी पालघर येथे साधूंचं हत्याकांड झालं त्यावेळी कोणाचं सरकार होतं, त्यावेळेचे गृहमंत्री काय करत होते? दिशा सालियान, प्रशांत, सुशांत सिंह राजपूत यांचे संशयास्पद मृत्यू किंवा त्यांचे खूनच झाले असं म्हणूयात, तेव्हा कुठे होता आघाडी सरकारचे गृहमंत्री? ज्यावेळी शंभर कोटींचा आरोप झाला त्यावेळी कुठे होते? मनसुख हिरेनची हत्या झाली त्यावेळी कुठे होते? हे सगळे प्रश्न आहेतच जनतेच्या मनात. पण वागळेंचे अच्छे दिन सुरू झाले, कारण शक्यता आहे वागळेंना आता यांच्याकडे नेते उरलेले नाहीत, राष्ट्रवादीकडे देखील आणि ठाकरे गटाकडे देखील. तर काँग्रेस तर वाणवा असतेच नेत्यांची, नाना पटोले देखील आलेलेच आहेत या वादामध्ये. तर वागळेंना तिकीट मिळण्याची शक्यता आहे बरं का, आमदार पदाचं किंवा खासदार पदाचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मी म्हणतो की वागळेंचे अच्छे दिन सुरू झाले. तपास सुरू आहे, हे निंदाजनक कृत्य आहे, असा हल्ला व्हायला नको, हे सगळं मला मान्य आहे. त्याही पुढे जाऊन म्हणतो की असं बोलायला देखील नको, म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला असेल याचा अर्थ तुम्ही कोणावरही काहीही बोलाल तर ते चुकीचंच आहे. फडणवीसांनी देखील ते स्पष्ट केलंय. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. एक मात्र नक्की आहे की वागळेंचे अच्छे दिन आले आणि त्या अच्छे दिनाला कोण कारणीभूत आहे, JitendraAavhad, RohitPawar की भारतीय जनता पार्टी, कळेलच. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.